एक मिनिट, एक मिनिट जरा, एक मिनिट.
अध्यक्ष जावा. अध्यक्ष जावा. चल की, चला.
चला की चला.
खासदार श्रीमंत छत्रपती शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. माननीय आमदार साहेब व माननीय खासदार साहेब शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आहेत. वीरबाल दिवस असल्यानं कृपया
गणेश.
जागा द्यावी. आता लोकनियुक्त नगराध्यक्ष यांच्याकडे सुपूर्द करत आहेत.
भारत माता की.
माननीय अध्यक्ष यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे.
माननीय खासदार साहेब व माननीय नामदार साहेब आता नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार करत आहे.
पेमेंट झालंय, दुसऱ्या शालेचं पेमेंट झालंय.
फ्लॅप झाले 10 वेळा आडवं येते. असल्या गडबडीत कुठे फ्लॅप टाकून उपयोग आहे काय?
नगराध्यक्ष अमोल मोहिते तसेच व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित सर्व नवनिर्वाचित सदस्य, शहरातील उपस्थित असलेले नागरिक, उपस्थित बहिणींनो, आज या ठिकाणी नवनिर्वाचितांचा कार्यक्रम 2021 या दिवशी या ठिकाणी प्रशासक या ठिकाणी विराजमान झाले होते. आज 26/12/2025 म्हणजे बरोबर 4 वर्ष प्रशासक कार्यकाळ या सातारा नगर परिषदेने पाहिलेला आहे. मोठी नगरपालिका म्हणून आता उदयास येत आहे. सातारा नगरपालिका लोकसंख्या जवळजवळ 1 लाख, जवळजवळ 2.25 लाखाच्या आसपास गेलेली आहे. यवतमाळनंतर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेली हीच नगरपालिका आहे. मुख्याधिकारी म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या नगरपालिकेमध्ये आम्ही काम केलेलं आहे. सातारा ही नगरपालिका मागील एक महिन्यापासून माझ्याकडे आहे. मला साताऱ्याबद्दल की सातारा शहरावरती निसर्गाची जी कृपा आहे ते इतर नगरपालिका ज्या आम्ही जेवढ्या पाहिल्या त्याच्यापेक्षा सातारा शहर हे महाराष्ट्रामध्ये खूप एक वेगळं शहर आहे. सातारा शहराला नैसर्गिकरित्या कास धरण लाभलेलं आहे. महाराष्ट्रातील कुठल्याही शहराकडे स्वतःचं धरण नाही.
चालू आहे, चालू.
छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि बीजेपीच्या यांनी मला बीजेपीच्या माध्यमातून जी उमेदवारी दिली होती ती आपण सर्वांच्या प्रयत्नातनं, म्हणजे जेवढे आपण सगळे नगरसेवक आहेत आणि दोन्ही महाराजांच्या प्रयत्नातनं आज मी माझा म्हणजे विजय झालेला आहे. याचं श्रेय सगळं मी तुम्हाला दोन महाराजांना आणि सर्व तुम्हाला नवनिर्वाचित सगळ्या नगरसेवकांना देतो. आज मी ह्या दोन्ही महाराजांच्या साक्षीनं आणि तुमच्या साक्षीनं तुमच्याकडनं दोन्ही महाराजांना आणि सर्व साताराकरांना असा शब्द देतो की आम्ही सगळे मिळून साताराचा विकास गतीनं आणि चांगल्या पद्धतीने पारदर्शक कारभार करून दाखवू. आपले पाणी प्रश्न असू दे, कासची आता जी 4-5 किलोमीटरची लाईन राहिलेली आहे ती पण लवकर पूर्णता करून घेऊन, पूर्ण करून घेऊन आपल्याला 24/7 म्हणजे आठवड्याचे 24 तास पाणी कसं देता येईल याचा सुद्धा आपण नक्कीच प्रयत्न करू. तसेच आरोग्याच्या विषयी जे आहे तो सुद्धा व्यवस्थितपणे मार्गी लावू. महिलांसाठी आपण सातारा शहरात सगळीकडे CCTVचे कॅमेरे बसवून त्यांच्यासुद्धा काळजीचा विषय तो सुद्धा आपण मार्गस्थ करू. असे अनेक विषय आहेत, जास्त काय बोलत नाही. आपण सगळ्यांनी जे मला मदत केली, सगळ्यांनी जे पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरपालिकेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक या सर्वांचा आज म्हणजे जरी अध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आपण करत असलो तरी आज तुम्ही सुद्धा सगळेजण निवडून आल्यानंतर इथं पहिला दिवस या आपल्या नगरपालिकेच्या या सभागृहामध्ये आहे. त्यामुळं आपलं सर्वांचं मी सातारचा आपला आमदार म्हणून या आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये स्वागत करतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले खासदार साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत, ते सुद्धा आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. त्याचबरोबर ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं आणि अध्यक्षपदाची सूत्र ज्यांनी हाती घेतली ते मान्य अमोल मोहिते, त्याचबरोबर पुढारीचे संपादक हरीश पाटणे, मान्य पुण्यनगरीचे संपादक विनोद कुलकर्णी, मान्य अविनाश कदम, ॲडव्होकेट वलकर साहेब आणि उपस्थित सर्वच विद्यमान नगरसेवक, आपले सगळ्या नगरसेविका, त्याचबरोबर आपले चीफ ऑफिसर, नगरपालिकेचा सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि उपस्थित सर्व सातारकर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, निवडणुकीमध्ये पहिल्यांदा आपण स्थानिक आपल्या आघाड्या बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपण सगळेजण निवडणूक लढलो. आज त्या याच्याप्रमाणे आज पहिल्यांदा मला वाटतं एवढ्या याच्यामध्ये इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे विचाराची नगरपालिका ही साताऱ्यामध्ये आपण निवडून आणू शकलो, ही नक्कीच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज खासदार आपले उदयनराजे भाजपचे आहेत, आज मी आमदार म्हणून भाजपच्या माध्यमातून काम करतोय. राज्य सरकार, केंद्र सरकार या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि आज राज्यामध्ये जरी आपण निकाल बघितले तरी राज्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पसंती ही राज्याच्या जनतेनं सुद्धा दिली आहे, मतदारांनी सुद्धा दिली आहे. ही वस्तुस्थिती आहे. ज्या जिल्ह्यामध्ये आपण आहे या जिल्ह्यात सुद्धा आपण बघा की 10 पैकी 7 नगराध्यक्ष आणि नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे झेंड्याखाली किंवा भारतीय जनता पार्टीच्या म्हणून निवडून आल्या, ही सुद्धा वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये खासदारकीपासून सुरू झालेली भाजपची जी घोडदौड आहे ती तुम्ही आम्ही सर्वांनी कायम ठेवण्यामध्ये यश मिळवलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि ही घोडदौड आपल्याला अशीच पुढं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा राखायची आहे. ही गुढी सत्ता भाजपच्या विचाराची असताना तेवढ्या प्रमाणामध्ये सातारा शहराचा झपाट्यानं विकास झाला पाहिजे ह्या अपेक्षा नक्कीच सातारकरांच्या तुमच्या माझ्याकडनं खासदार साहेब आपल्या सगळ्यांकडनं आहे, ती वस्तुस्थिती आहे. आणि आपल्याला त्या पद्धतीनं पुढचं नियोजन हे साताऱ्याचं करायला लागणार आहे. आज जरी आपण सातारा नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून इथं बसलो असलो किंवा आज जरी सातारा नगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक जरी पूर्ण झाली असेल तर मला म्हणजे जे पुढचं जे स्वप्न म्हणजे माझं जर विचारलं तर मी या दिवशी एवढंच हे करेन की पुढच्या 5 वर्षानंतर ज्या वेळेला कधी निवडणूक होईल त्यावेळेला सातारा महानगरपालिकेची निवडणूक झाली पाहिजे आणि आपली सातारा नगरपालिका ही आपल्याला महानगरपालिकेमध्ये परावर्तित करायची हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे आपल्याला काम करायला लागणार आहे, त्याप्रमाणे आपल्याला नियोजन करायला लागणार आहे. आणि तो परत एकदा अमोल मोहिते आणि आपण सर्व नगरसेवक सगळ्यांचं निवडणुकीमध्ये आपण यश मिळवल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या भावी वाटचालीस कारकिर्दीस मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मी नम्र अभिवादन करतो. आज अत्यंत एक ज्याची वाट सातारा शहर पाहत होतं असा हा दिवस लोटला आहे. कारण की बरेच दिवस प्रशासक होता आणि त्यामुळं लोकांची कामं होत होती, पण तिथल्या तेवढ्या वेगाने होत नव्हती. पण आज या ठिकाणी संपूर्ण सर्व जे नवनिर्वाचित सदस्य निवडून आलेले आहेत आणि त्यांचं आता नेतृत्व करणारे आमचे मित्र अमोल मोहिते नगराध्यक्ष, या सभागृहात आल्यानंतर एक आठवणीला उजाळा मिळतो. कारण माझी सुरुवात सामाजिक राजकीय सुरुवात जर कुठनं झाली असेल तर ह्याच सभागृहातनं झाली. आणि ह्या सभागृहात आल्यानंतर जुन्या आठवणीला उजाळा तर मिळतोच, पण त्याचबरोबर लवकरच मला वाटतं एक एप्रिलपर्यंत आपल्याला, म्हणजे आपल्याला म्हणण्यापेक्षा आपण सर्व नगरसेवकांना, नगरसेविकांना एप्रिलमध्ये फार मोठ्या प्रशस्त अशा इमारती आपण पदार्पण करणार आहोत. बिल्डिंग मोठी जरी असली तर लोकांच्या अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडनं भरपूर आहेत, त्या पूर्ण व्हाव्यात आणि होतील याची मला खात्री आहे. कारण की तुम्ही वॉर्डापुरतं मर्यादित तर म्हणजे तुमचा वॉर्ड तर त्याच्यात जास्तीत जास्त सुविधा त्या उपलब्ध झाल्याच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमच्या शेजारच्या वॉर्डमध्ये सुद्धा किंवा इकडं एकंदरीत शहरामध्ये सुद्धा तुमच्या निदर्शनास कधी जर काय निदर्शनास आलं की बाबा ह्या ठिकाणी हे होणं गरजेचं आहे, तर निश्चितपणे आपण प्लीज म्हणजे रिक्वेस्ट आहे माझी तर की आपण सर्वांनी ते आमच्या दोघांच्या निदर्शनास आणून द्यावं. त्यात त्याची पूर्तता करण्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही. लवकरच मोठ्या अशा प्रशस्त इमारतीत आपलं पदार्पण होणार आहे. त्या परिस्थितीत केंद्र शासनाच्या माध्यमातून काय स्कीम्स असतील, राज्य शासनाच्या माध्यमातून काय स्कीम्स असतील, त्यात कुठेही सातारा संपूर्ण शहराकरता आणि हद्दवाढीतला जो भाग जो आला आहे त्याकरता आम्ही दोघंही कुठेही त्याच्या बाबतीत कमी पडणार नाही, ही आपण सगळ्यांनी खात्री बाळगा.
फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि हे होत असताना ज्या ज्या लोकांनी तुमच्या वॉर्डात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव करू नका की त्यांनी त्याच्या बाजूने होते, हे याच्या बाजूने होते, हे माझ्या बाजूने होते. एक कुटुंब म्हणून वॉर्डकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि कारण की इच्छा लक्षात घ्या, आपण लक्षात घेतलं पाहिजे, इच्छा प्रत्येकाची असते की आपण नगरसेवक व्हावा किंवा नगरसेविका व्हावं, पण पदं लिमिटेड असल्यामुळं करणार काय. त्यामुळं आम्ही दोघांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे तोच एक निकष लावला, बाकी दुसरा कुठलाही निकष नाही. आणि भविष्यकाळात निश्चितपणे आमच्या दोघांच्या माध्यमातून ज्यांना कुठं म्हणजे ह्यावेळेस ज्यांना संधी मिळाली नाही तर निश्चितपणे कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्यांना संधी दिली जाणार आहे. फक्त एकच आहे की हे करत असताना कुठलाही कार्यक्रम जेव्हा आपण आपल्या वॉर्डमध्ये घेत असताना सर्वांना निमंत्रित आपण करावं, ही माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे आपल्या सगळ्यांना. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की आजवर जेवढं काय करता आलं या शहरात, सातारा शहरासाठी, तेवढं आम्ही दोघांनी मिळून केलं. आणि अजून ज्या ज्या काय जे जे करावं लागेल ते निश्चितपणे करणार. खास करून हद्दवाढीसाठी जवळपास आता लागणारा भरपूर निधी लागणार आहे, तो सुद्धा आमच्या दोघांच्या माध्यमातून उपलब्ध करून त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती कामं ही झालेली आपल्याला पाहायला मिळेल. फार बोलत नाही, पण आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. पण राहून राहून या सभागृहात आल्यानंतर मी मगाशी आमचे मित्र दत्ता बनकरांना तेच विचारत होतो की कॉप्शनमध्ये माझा जर आपलं कुठं ॲडजस्ट केलं तर बरं होईल. पण असू द्या, हां, मग तो डावलंच आपल्या सगळ्यांना, हसण्याचा भाग जाऊन द्या, पण मनापासून आपल्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. आपल्या भावी वाटचालीसाठी खूप म्हणजे अंतकरणापासून शुभेच्छा आपल्या सगळ्यांना. आणि कुठल्याही प्रकारे तुमच्या वॉर्डात समजा नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे कामं आपण करालच, पण जर तुम्हाला कसं असतं की प्रत्येक आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.